गाडी चालवणं माझा पेशा आहे, त्यात पैसाही आहे आणि प्राणही आहे. तुला करवीन टुरिंग, होणार नाही मग बोरिंग. माणूस आहे मी चार्मिंग, वाढतंय हृदयाचं वॉर्मिंग. त्याला तुझीच एक झिंग, देईन सोन्याची तुला रिंग. होशील का अर्धांगीन, तुला सुखात मी नांदवीन. तुझ्या हृदयावर नाव माझं मी नोंदवीन. मी driver driver गाडीला पॉवर स्टेरिंग. लग्न करायची पोरी कर ग तू डेरिंग. लग्न करायची पोरी कर ग तू डेरिंग. पोरी कर ग तू डेरिंग. आयुष्याचा तू पॉइंट टर्निंग, तुझ्याकडून झाले प्रेमाचे लर्निंग. आयुष्याचा तू पॉइंट टर्निंग, तुझ्याकडून झाले प्रेमाचे लर्निंग. जीवनात तू आली झालो बघ मी किंग. हृदयात ढिंगचक ढिंग करू नको मला तंग. भरीन जीवनात रंग, हो तू माझी नांद माझ्या संग. गाडी चालवतो रात्रन दिवस, तरी दमत नाही अंग. त्यात भरली आहे भलतीच तुझ्या प्रीतीची रग. मी driver driver गाडीला पॉवर स्टेरिंग. लग्न करायची पोरी कर ग तू डेरिंग. लग्न करायची पोरी कर ग तू डेरिंग. पोरी कर ग तू डेरिंग. फिरतो देशाचा कानाकोपरा, करत स्वतःची केरिंग. कारण तू तर आहेस माझ्या आयुष्यभराची अर्निंग. आता हो तू राजी, बन माझी डार्लिंग. फुटावे प्रेमाला विंग, असं कर ग तू हगिंग. मी driver driver गाडीला पॉवर स्टेरिंग. लग्न करायची पोरी कर ग तू डेरिंग. लग्न करायची पोरी कर ग तू डेरिंग. पोरी कर ग तू डेरिंग.